चुकीच्या पद्धतीने बांधकाम केलेल्या पुलाची लांबी, रुंदी व उंची वाढवा, नागरिकांची मागणी. मुसळधार पावसाने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नांदेड जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक तालुक्याला पुराचा मोठा फटका बसला. यामध्ये देगलूर, मुखेड तालुक्यात सगळ्यात जास्त नुकसान झाले आहे. देगलूर तालुक्यातील मौजे हणेगाव येथे दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटीने पावसाने हणेगाव क्रमांक दोन लघु प्रकल्प तलाव तुडुंब भरले असून तळ्याला नदीचे स्वरूप आले आहे. हे तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळे या पाण्यामुळे आजूबाजूच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. इसवी सन दोन हजार तेवीसमध्ये हणेगाव ते बिजलवाडी रस्त्यावरील पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत झालेले असून त्या पुलाचे सहा महिन्यानंतर मोठे नुकसान झाल्याचे Dakshvedh न्यूजने बातमी प्रसिद्धी करून लोकप्रतिनिधीच्या निदर्शनास आणून दिले. तरीही लोकप्रतिनिधी गप्प का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. या पुलामुळे हणेगाव, खुतमापूर, सोमूर भागातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून प्रशासन मात्र याचे गांभीर्य लक्षात घेत नाही. याच पुलावरून मुनेगाव येथील जागृत देवस्थान मारुती मंदिर, बिजलवाडी, कुन्हा कुन्नारपल्ली, येडूर या गावाला जाण्यासाठी या पुलाचा वापर करण्यात येतो. या पुलाचा सामान्य जनतेच्या जीवाला धोका असून प्रशासनाने व लोकप्रतिनिधी या पुलाची चौकशी करून त्वरित या पुलाची लांबी, रुंदी व उंची वाढवावी अशी या विभागातील नागरिकांमधून मागणी केली जात आहे. Dakshvedh न्यूज मराठीसाठी देगलूर, नांदेड जिल्हा प्रतिनिधी महादेव उप्पे.